11 जुलै रोजी मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत शांतता रॅली संपन्न होणार. या संदर्भात मराठा समाजाची सूर्या लॉन्स येथे आज बैठक संपन्न झाली. सदर बैठक आज रविवार दिनांक 23 जून रोजी दुपारी 2 वाजता संपन्न झाली. मराठा समाजाच्या मागण्या सरकार दरबारी प्रलंबित असून मनोज जरांगे यांनी सुरू केलेला लढा अजून सुद्धा सुरूच आहे. सरकारला 13 जुलैपर्यंत वेळ दिल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी मराठवाड्यात शांतता रॅलीचे आयोजन केले आहे. या संदर्भात मराठा समाजाची आज सूर्या लॉन्स येथे बैठक संपन्न झाली.
शांतता रॅली बीड शहरामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. त्या रॅलीच्या नियोजनासंदर्भामध्ये आज बीड जिल्ह्यातील तमाम मराठा समाज बांधवांची बैठक नियोजनासाठी आपण या ठिकाणी घेतली. या बैठकीमध्ये मराठा समाजाच्या लोकांचा उत्साह पाहता 5 ते 6 लाख किंवा त्यापेक्षा जास्तही समाज बांधव या शांतता रॅलीसाठी उपस्थित राहतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
महत्वाचं म्हणजे आज जी बीड जिल्हा, सबंध बीड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी नियोजनासाठी सर्व मराठा बांधव या ठिकाणी आले होते. त्या ठिकाणी प्रत्येक तालुक्याचं त्यांनी नियोजन सांगितलेलं आहे. एवढंच नाही तर घरचं कार्य असल्यासारखं त्या ठिकाणी प्रत्येक घरातून तांदूळ देऊन त्या ठिकाणी या शांतता रॅलीसाठी येण्यासाठी निरोप त्या ठिकाणी समाज बांधव देणार आहेत तालुक्या तालुक्यात. त्यामुळं एकूण परिस्थिती पाहता आणि समाजाचा उत्साह पाहता त्या ठिकाणी 5 ते 7 लाख लोकांपेक्षा जास्त समाज बांधव या ठिकाणी शांतता रॅलीसाठी उपस्थित राहतील अशा प्रकारची अपेक्षा आहे.
संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे गेल्या 10 महिन्यापासून मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी आंदोलन करतायत. या आंदोलनाचा एक भाग म्हणून येत्या 11 जुलै रोजी बीड शहरामध्ये न भूतो न भविष्यती आणि या पाठीमागेही कधी झाली नसेल अशी मोठी रॅली मराठा समाजाच्या वतीनं इतर समाजाला सोबत घेऊन शांतता रॅली काढण्यात येत आहे.
माझी मराठा समाजाला असं आव्हान राहील की मराठा समाजाची जी राज्य सरकारने वाशी या ठिकाणी फसवणूक केली आहे, पण त्यानंतर सुद्धा मनोज दादांनी त्यांना एक महिन्याचा वेळ दिला आहे. आमचं असं म्हणणं आहे की राज्य सरकारने 13 तारखेच्या आतमध्ये सगळे स्वराच्या जो अध्यादेश आहे त्याचा अंमलबजावणी करून मराठा समाजाला याप्रमाणे प्रमाणपत्र वाटप करण्यात यावे, ही आमची मूळ मागणी आहे.
अशी माहिती मराठा आरक्षण राज्य समन्वयक गंगाधर काळकुटे, CA baby Jadhav, Shivba संघटनेचे जिल्हाध्यक्ष हनुमंत मुळीक, संभाजी ब्रिगेडचे मराठवाडा अध्यक्ष राहुल वायकर तसेच प्राध्यापक नवले यांच्यासह अनेक मराठा बांधवांची यावेळी उपस्थिती होती.